तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण बघूया की आज राज्यात, जिल्ह्यात आज किती प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आज वार बुधवार दोन जुलै. तर मित्रांनो, आठ आता आठ वाजलेले आहेत. तर व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तर आपण बघूया की आज कोणत्या ठिकाणास आज जोरदार पाऊस व कमी स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर आज शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तर वाऱ्याचा वेग किती राहणार आहे, तर आपण व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, मुंबई, पुणे, पणजी, हुबळी, रत्नागिरी, डोपली, तर अहमदनगर, पुणे, अकलूज, सोलापूर, लातूर, बीड, बीदर, कलबुर्गी या भागांमध्ये पण आपल्याला आज कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर तसंच नांदेड, बीड, औरंगाबाद, लोणार, मालेगाव, नाशिक, पालघर, वलसाड, सुरत, नंदुरबार, जळगाव या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर तसंच की कोकाक, सांगली, प विजयपूर, बालकोट, अकलूज, सातारा या भागांमध्ये पण आपल्याला मध्यम मध्य स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर तर रामगुंडम, बिजापूर, जगदलपूर, कापसी, कांकेर, आदिलाबाद, चंद्रपूर, नांदेड, पुसद, लोणार, अकोला, अमरावती, नागपूर या भागांमध्ये पण आपल्याला सकाळी आठच्या सुमारास कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर आपण बघूया की हैदराबाद, नलगोंडा या भागांमध्ये पण आपल्याला, विजयवाडा, ओंगोल या भागांमध्ये पण आपल्याला कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर तसंच की मित्रांनो, पणजी, हुबळी, रत्नागिरी, डोपली, सातारा, पुणे, मुंबई, अकलूज या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर कलबुर्गी, बीदर, हैदराबाद, नलगोंडा, सिद्दीपेठ, वरंगल, खम्मम, लातूर, बीड, नांदेड या भागांना पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर तसंच की आपण बघूया की दहाच्या सुमारास वातावरण कसं राहणार आहे. तर आपण बघूया की मित्रांनो, दहाच्या नंतर आपल्याला वातावरणात काही बदल दिसत आहे. तर तसंच मुंबई, सांगली या भागांमध्ये पण आपल्याला वाऱ्याचा वेग वाढताना दिसत आहे. तसंच रत्नागिरी, सांगली, विजयपूर या भागांमध्ये पण आपल्याला आज कमी स्वरूपाचा ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज दिसत आहे. तर आपण बघूया की कोणत्या राज्यात आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर तर मुंबई, जालना, नागपूर या पूर्ण भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. तर सातारा, अकलूज, सांगली, विजयपूर, सोलापूर, कलबुर्गी, बीदर, हैदराबाद, सिद्दीपेठ, वरंगल, नलगोंडा, खम्मम, रामगुंडम, नांदेड, पुसद, लोणार, औरंगाबाद, आदिलाबाद, चंद्रपूर, अकोला, अमरावती, जळगाव या भागांमध्ये पण आपल्याला आज ढगाळ वातावरण दिसत आहे. तसंच सांगली, पणजी, हुबळी, बल्लारी, नंद्याल, मंगळुरू, बँगलुरू, या भागात पण आपल्याला आज सकाळपासूनच कमी स्वरूपाचं व ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. तर तसंच डोपली, सातारा, पुणे, अहमदनगर, अकलूज, सांगली, विजयपूर, कोकाक, बालकोट, पणजी, हुबळी, बीड, औरंगाबाद, लोणार, मालेगाव, जळगाव, अकोला, अमरावती, नंदुरबार, सुरत, बडवानी, खंडवा, बेटल, वडोदरा, वलसाड या भागांमध्ये पण आपल्याला सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आजसाठी एवढाच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तर पुढचा व्हिडिओ आपण घेणार आहोत की बारा अकरा ते बारा वाजे लोकातून कसं राहणार आहे, संध्याकाळी रात्री बारा वाजेवर कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.